सुरुवातच मी नावापासून करतो की नाव सगळ्यांना परिचित आहे गाण्यामुळे, ते गाणं अजरामर आहेच, पण तेच शब्द का घ्यावेसे वाटले?
अ, मुळात अ, तू म्हटलंस तसं की काही काही शब्द हे मराठी माणसाच्या खूप जवळचे आहेत. म्हणजे कुणीतरी येणार येणार ग हे शब्द आठवलं की अ, सचिनजींचं, लक्षा मामाचं, अशोक मामांचं गाणं आठवतं. तसंच chiki chiki boomboomboom हा शब्दसुद्धा अ, मराठी माणसाच्या खूप जवळच आहे. हे टायटल सुचवलं स्वप्नील दाने, स्वप्नील जोशीने. कारण अ, मुळात माझा अ, म्हणजे तो नाटकांच्या बाबतीत असो, सिनेमाच्या बाबतीत असो, टायटलचा खूप घोळ आहे दरवेळी. मला नाही सुचत पटकन. सो हे स्वप्नील दाने टायटल सुचवलं. परंतु chiki chiki boomboomboom हे इटसेल्फ एक कॅरेक्टर आहे, जे तुम्हाला सिनेमात कळेल की ज्या ज्यावेळी chiki chiki बुबुम बुमचा सिनेमात संदर्भ येतोय त्या त्यावेळी फिल्मची कथा एक वेगळा टर्न घेते, एक वेगळा ट्विस्ट घेते. सो पूर्ण सिनेमात chiki chiki बुबुमला खूप महत्त्व आहे, अम, जे टर्न अँड ट्विस्टवर सगळं अवलंबून आहे. सो नक्कीच टायटल जस्टिफाय तुम्हाला पिक्चर बघितल्यावर कळेलच.
अगदी मला असं वाटतं की आपण थेट सिनेमाकडे वळूया. तू दादा जसं म्हणालास की सिनेमात chiki chiki boomboomboom हे कॅरेक्टर आहे, तसं आम्ही ट्रेलर बघितला, आम्हाला सतत दरवाजा एक दिसतोय, त्याच्यामध्ये जो आपला काय म्हणतात त्याची नेमप्लेट आहे आपल्या सिनेमाची, त्याच्यात पण दरवाजा दिसतोय. काय कनेक्शन आहे ह्या दाराचं आणि सिनेमातल्या दाराचं?
अ, दरवाजा हे खूप अ, महत्त्वाचं कॅरेक्टर आहे. कॅरेक्टरच मी म्हणेन दरवाजाला सुद्धा, कारण अ, मुळात ही गोष्ट आहे तीच एक कॅरेक्टर्सची गोष्ट आहे, अ, व्यक्तिरेखांची गोष्ट आहे. आणि अ, याचं एक अ, वेगळेपण असं की रिअल टाईम स्टोरी आहे. रात्रीच्या त्या अकरा ते सव्वाच्या कालावधीत जे काही घडतं, सो ती रिअल टाईम गोष्ट असल्यामुळे सिनेमाच्या कथेला त्याचा त्याचा एक वेग आहे, त्याचा त्याचा एक स्पीड आहे, जो पटकथेत आणि संवादांमध्ये सुद्धा प्रथमेशने खूप उत्तमरित्या सांभाळला आहे. सो दरवाजाचं म्हणशील, पुन्हा मी अजून सांगेन की त्याच्यात तुम्हाला एक बंदूक दिसते किंवा एक ती सर काय रायफल म्हणतात ना तिला, मोठी असते ती रायफल दिसते किंवा त्याच्यात एक सायरन दिसतोय.
रायफल, सायरन आहे.
सो हे कॅरेक्टर्स खूप इम्पॉर्टंट कॅरेक्टर्स आहेत सिनेमातले, जे आता काय सस्पेन्स कॉमेडी गोष्ट आहे, म्हणजे हा जॉनर एक आम्ही हाताळायचा प्रयत्न केला आहे. सो सस्पेन्स असल्यामुळे मला बऱ्याच गोष्टी सांगता येत नाही आहेत आत्ता, परंतु येस, तुम्हाला सिनेमा बघितल्यावर या सगळ्या गोष्टींचा दरवाजा असो, chiki chiki boomboomboom हे टायटल असो, तो सायरन असो, ती बंदूक असो किंवा बाजूला ते साऊंडचं एक साईन काढले ते असो, या सगळ्यांचा संदर्भ तुम्हाला सिनेमा बघितल्यावर कळेल.
क्या बात आहे. मला असं वाटतं मी सचिन सरांकडे येईल, कारण की त्यांचाच आवाज आम्हाला खूप कमी ऐकायला मिळतो आणि त्यांनी केलेलं दिग्दर्शन जास्त पाहायला मिळतं. सर, तुमच्या दिग्दर्शनाची बंदूक यांच्या खांद्यावर नेहमी असतेच हास्य जत्रेमध्ये, पण आता त्यांच्या दिग्दर्शनाखाली काम करतानाचा अनुभव कसा होता आणि रायफल घेऊनची एंट्री आहे, काय आहे ती?
रायफल घेऊन
अ, पहिल्यांदा मी अनुभव कसा होता सांगतो. अ, ही सगळी आमची मित्रमंडळीच आहे, म्हणजे आम्ही बऱ्याचदा एकत्र काम सलगच करतो, म्हणजे कुटुंबापेक्षा जास्त वेळ आम्ही एकत्र असतो. अ, स्वप्नील अ, हा आमचा म्हणजे तो जगत मित्र आहे, त्यामुळे इंडस्ट्रीतल्या सगळ्यांचाच मित्र आहे. अ, त्यानंतर प्रार्थना, अ, ही सगळी मंडळी एकमेकांना कुठे ना कुठे भेटलेलीच आहे. त्यामुळे अशा फ्रेंडली अशा वातावरणात काम करण्याचा आनंद एक वेगळा असतो. आणि माझ्यासाठी म्हणशील ना तर कसं आहे की मला अभिनय करायला मिळणं हेच एक नाही, तू समजू शकतोस एक्साइटमेंट काय असतं, कारण मी वर्षानुवर्ष अभिनय असा करायचा, शिक्षकाची जबाबदारी जास्त असते आणि अ, तो जोवर अभिनय करत नाही तोवर ती जबाबदारी अ, सोयीस्कर असते, कारण त्याची काही तुलनाच होत नाही.
खरंय.
त्यामुळे तो सांगेल ती पूर्व, जेव्हा त्याला प्रूव्ह करावं लागतं ना त्यावेळी कसोटी मोठी असते आणि ती तशी एक अ, कसोटी माझ्यासाठी मला वाटली.
खरंय.
कारण काय होतं, मी प्रत्येक वेळी यांना लेक्चर देत बसतो चांगलं नाही झालं की, किंवा चांगलं झाल्यावर पण काय तर, आणि अशा वेळी मी तीन दिवस यांच्या तावडीत सापडणं, तीन रात्री, म्हणजे किती वर्षांचे किस्से मी देईन.
<laughs>
त्यामुळे या सगळ्या सेटवर सगळ्यात जास्त गंभीर मी होतो असं मला वाटतं, बाह्यांगाने नाही आतनं, कारण त्यात माझा रोल प्रेक्षकांना कसा वाटेल यापेक्षा यांना किस्से मिळू नये याची काळजी जास्त होती. <laughs> नाहीतर मग प्रत्येक वेळा सांगितल्यावर माहिती आहे तिथे काय केलं असं व्हायचं.
अगदी.
तर हा विनोद आहे, पण तरी अ, प्रसादबरोबर काम करताना मजा अ, मजा म्हणजे एक कम्फर्ट जाणवतो ना, कारण शेवटी ना तुम्ही कितीही वर्ष इंडस्ट्रीत काम करा, तुमची भूमिका जेव्हा बदलते ना तेव्हा दडपण येतच. नट म्हणून मी एका वेगळ्या दिग्दर्शकाकडे काम करताना मला सतत दडपण राहिलं असतं, जे इथं कमी होतं, कारण प्रसादशी मी बोलू शकतो किंवा प्रसाद सांगताना आम्ही गेली दहा वर्ष काम करतोय, तो एक स्नेह आहे, त्यामुळे ना मोकळेपणाने काम करता आलं.
खरंय.
आणि विशेष म्हणजे तो अत्यंत शांत दिग्दर्शक आहे, त्यामुळे त्या वातावरणात सुद्धा कुठे आरडाओरडा नाही, काही नाही, त्यामुळे एक छान नवोदितासाठी उत्तम वातावरण होतं ते माझ्यासारख्या.
क्या बात है. <laughs>
त्यामुळे तिथे काम करताना खूप छान वाटलं. आणि बंदूक म्हणशील तर कसं आहे, तो जो घटनाक्रम आहे तिथं जी रियुनियन करणारी मंडळी आहे आणि जी आली मुळात फ्रेश व्हायला, सगळ्या दिवसभर दिनचर्येचे ज्या ताणातनं मोकळं होण्यासाठी आपण येतो एका छान रिसॉर्टला, आणि तिथं असं काहीतरी घडतं की त्यांना त्यांचा ताण चौपट होतो <clears throat> आणि तो ताण अजून वाढवण्यासाठी जी कॅरेक्टर्स बाहेर नाही येतात तशा एका फॅमिलीचा मी घटक आहे.
क्या बात है.
त्यामुळे मी, माझी बायको, माझी मुलगी आणि विचित्र मुलगा, असं अत्यंत विचित्र फॅमिली आहे ती. म्हणजे ही जितकी नॅचरल रियुनियन करणारे कॅरेक्टर्स आहेत ना, तितकेच विक्षिप्त येणारे गेस्ट आहेत या सिनेमात, ती मजा आहे.
क्या बात,
आणि त्यामुळे अशा विक्षिप्त गेस्टना त्या घटनेच्या विषयीचा गोंधळ नीट समजावून सांगणं त्यांना प्रचंड अवघड जातं आणि त्यातनं अजून गोंधळात गोंधळ वाढत जातो, अशी ती गोष्ट आहे. तर याच्यात तो रायफल घेऊन आला आहे कारण तो तिथं उल्लेख नसला ना तरी तो मिलिटरीसारख्या एका सेक्टरमधनं रिटायर्ड झालेला आहे. त्यामुळे बंदूक हे त्याचं <clears throat> अभिमानाचं अस्त्र आहे, ते शस्त्र आहेच त्याच्यावर. आणि तो घेऊन आला आहे कारण त्याच्या मुलीची फसगत झाली आहे आणि त्याचा होणारा जावई ह्या रियुनियन करणाऱ्या मेंबर्समध्ये आहे आणि तो जाब विचारायला आला आहे. त्यामुळे आधीच तिथं झालेला गोंधळ, तिथलं ताण आणि त्यात एक रायफल घेऊन आलेला विक्षिप्त माणूस, या सगळ्या घडामोडीतनं अजून जो काही विनोद निर्माण होतो ना, ते पाहणं फार गमतीशीर आहे.
क्या बात, अगदी.
त्यामुळे ती बंदूक हे ना धाक दाखवण्यापेक्षा ना विनोद निर्मितीसाठी जास्त वापरली गेली, कारण ती बंदूक सुद्धा गमतीशीर आहे, ती सुद्धा एक छोटं कॅरेक्टरच आहे,
<laughs>
ते कॅरेक्टरमुळे त्याच्या आता बंदुकीमुळे एक वेगळा ट्विस्ट होतो.
वेगळा ट्विस्ट, म्हणजे ती बंदूक घडवते घटनाक्रम अजून, त्यामुळे ती पोस्टरमध्ये आली.
अगदी. म्हणजे मला असं वाटतं की विनोदासोबत आम्हाला खूप ट्विस्ट बघायला मिळणार आहे.
निश्चित.
मी म्हणजे याच्यात एक ॲड ऑन करेन सरांसाठी की <clears throat> सरांचं एक वैदर्भीय कॅरेक्टर यात आहे, त्यांची ती लँग्वेज वापरली आहे. हा सरांचा कॉल होता सर्वस्वी. आणि नो डाऊट आम्हाला आणि प्रथमेशला लिखाण करताना म्हणा किंवा एकूणच प्रोसेसमध्ये त्यांच्या अनुभवाचा फायदा हा झालाच, परंतु एक मला अंडरलाईन करणारी गोष्ट मला इथे आता नमूद करायची, मी आत्तापर्यंत कुठेच सांगितली नाही आहे, की ज्यावेळी हा कॉल ठरला की प्रसाद आपण ते कॅरेक्टर वैदर्भीय केलं तर अजून गंमत येईल त्यात, अजून त्यातनं गोष्टी मी खेळू शकेन किंवा काय, आणि आम्ही लगेच म्हटलं येस सर करूया. पण आता ती भाषा प्रथमेशलाही माहिती नाही आणि मलाही माहिती नाही मेजर, ती सरांनाच माहिती आहे.
क्या बात,
सो त्यांनी ते लोकेशनवर करू शकले असते की बाबा एक संध्याकाळी सातचं कॉल टाईम आहे, मी पाच वाजल्यापासून घेऊन ते माझे माझे सीन करायला घेतो. परंतु मला खरंच हे नमूद करायला आवडेल की म्हणजे ते दिग्दर्शन असो अभिनय असो, ते प्रा कामाप्रती प्रामाणिक कसे आहेत की त्यांनी आमच्याच एका लेखक मित्राला म्हणजे ऋषिकांत राऊतला मला वाटतं, ऋषीला म्हणजे सरांनी अचानक ते स्क्रिप्ट मला पाठवलं की मी आता वैदर्भीय केलंय, तुम्ही एकदा बघून घ्या. तर मला असं आलं, अरे हा फॉन्ट म्हटलं आम्ही वापरतो लिखाणात, सर तुम्ही टाईप कुठे केलात? नंतर कळलं की त्यांनी ऋषीला घरी बोलवलं, त्याच्यावर त्या स्क्रिप्टवर बसले ते, त्यांनी त्याचे त्याचे डायलॉग लिहून काढले, मग त्या ऋषीने टाईप केले आणि ते आम्हाला पाठवलं.
क्या बात,
सो त्यांनी ते तेवढं इझिली घेऊ शकले असते की चल ना सेटवर मी तीन तास आधी येतो, कारण ते हास्यजत्रेत आम्हाला उभ्या उभ्या असे डायलॉग देतात रे, आणि उभ्या उभ्या अख्खं स्क्रिप्ट पण ते चेंज करतात. म्हणजे कधी कधी स्क्रिप्ट वर्कआउट नाही झालं तर फक्त काय कंटेंट आणि ते सांगत सुटतात आणि आम्ही ते करतो.
खरंय.
सो त्यांच्यासाठी ते अगदी सोपं होतं, परंतु ती आपण बोलतो ना की त्या एक त्यांची पण एक मेहनत एवढी होती की त्यांनी ते सगळं केलं. आणि हे खरंच आम्ही त्यानंतर बोललो पण आहे, म्हटलं हे खूपच ॲप्रिशिएट करण्यासारखं आहे आणि हे शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडे.
अगदी. अ, म्हणूनच ते कदाचित विद्या.
नाही, कारण ना कारण काय तो सिनेमा तंत्र ना हे एकट्याचं नाही ना.
खरंय.
म्हणजे मी माझं काहीही बोलेन तिथे, पण माझ्याबरोबरचे नट त्यांची एक विशिष्ट तयारी आहे. पुन्हा त्याला एक दिग्दर्शकाचं अप्रुव्हल असलं पाहिजे ना प्रत्येक गोष्टीला.
खरंय.
मी जातो, मी काहीतरी बोलतो, असा सिनेमा तर होत नाही.
अगदी.
त्यामुळे ते आधी त्याला टाईप करूनच दिलं होतं, कारण ते इतके गर्दी त्या इतक्या गोंधळात होते की मी ते त्याचा फोटो काढून दिला असता, मग म- प्रथमेशला कुठंतरी त्याचं काम सोडून ते टाईप करा, त्यापेक्षा ऋषी आमचा मित्रच आहे, त्याच्याकडनं अशा पद्धतीने ते झालं.